भाजपा आणि महायुतीचे सरकार घालवण्यासाठी महाविकास आघाडी विजयी होणे आवश्यक आहे. त्यासाठी एमआयएम आणि वंचित बहुजन आघाडीला मतदान करू नका असे आवाहन तुषार गांधी यांनी केले. महाविकास आघाडीमध्ये सहभागी न होता स्वतंत्रपणे लढणे या भूमिकेवर तुषार गांधी यांनी प्रश्न उपस्थित केले. जे चूक आहे त्याला चुकीचेच म्हणण्याची वेळ आता आलेली आहे. जे चूक आहे ते चूक आहेच. यापूर्वी जे चुकीचे घडले ते पुन्हा घडण्याची शक्यता आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान दिले ते वाचवण्याची ही शेवटची संधी आहे. किमान यावेळी तरी स्वतःचं हित न बघता राष्ट्राचे हित बघणे हे गरजेचे होते. परंतु त्यांनी ते केले नाही म्हणून ते टीकेस पात्र आहे असे तुषार गांधी म्हणाले. तुषार गांधीच्या टीकेला उत्तर देताना प्रकाश आंबेडकर म्हणाले की तुषार गांधींनी केलेले विधान अत्यंत चुकीचे आहे. राजकारणाला अडथळा निर्माण करणारे त्यांचे विधान आहे असे प्रकाश आंबेडकर म्हणाले. जात धर्माच्या पलीकडे जाऊन सर्वसमावेशक राजकारणाला नाकारणारे त्यांचे विधान आहे. अशा शब्दात प्रकाश आंबेडकर यांनी तुषार गांधी यांना सडेतोड उत्तर दिले.